जान्हवी Jayantची लगीन घाई, जान्हवी देणार Jayantशी लग्नाला होकार. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि मालिका एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आई बाबा Jayantच्या ऑफिसात जाऊन त्यांना भेटून येतात. त्यानंतर रात्री जेव्हा सगळे जेवायला बसतात तेव्हा बाबा ते Jayantला भेटून आल्याची बातमी घरात सांगतात. ते म्हणतात की ठरल्याप्रमाणे मी आणि lakshmi Jayantच्या ऑफिसात गेलो होतो त्याला भेटायला. मुलगा वयाने लहान असला तरी खूप समजूतदार आहे म्हणून, खूप शांत आहे आणि त्याला माणुसकी सुद्धा खूप आहे. तर आपल्याला या स्थळाविषयी विचार करायला नक्कीच हवं. तेव्हा संतोष सुद्धा म्हणतो की हे स्थळ बाबा खूप चांगलं आहे म्हणून आपल्याला जान्हवीच्या लग्नाची घाई करायलाच हवी. मी तर वाट बघतोय जान्हवीचं लग्न कधी होतंय. हरीशही म्हणतो की हो, मी सुद्धा एक्सायटेड आहे म्हणून. पण जान्हवी मात्र इकडे विचारात आहे. दुसऱ्या दिवशी बघायला मिळतंय की ठरल्याप्रमाणे हरीश आणि संतोष जाऊन Jayantचं ऑफिस बघून येतात. हरीश घरी येतो आणि आईला म्हणतो की आई, मी आत्ताच Jayantच्या ऑफिसला जाऊन आलो आणि मला हे स्थळ फार आवडलंय, आपल्या जानूचं लग्न याच घरात व्हायला हवं म्हणून. त्यानंतर घरातले सगळे खुश असतात, एक्सायटेड असतात. पण त्याच वेळी shriniwas जान्हवीला नक्कीच विचारतात आणि म्हणतात की बाकीचे कोणी काहीही बोलो, जर तू या लग्नाला होकार दिलास तरच हे लग्न होणार, नाहीतर नाही होणार, कारण आम्हा सगळ्यांना तुझी खुशी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे म्हणून. तर जान्हवी विचारात आहे की ती नक्की या स्थळाबद्दल विचार करावा की नाही. ती बाहेर येते, ती बाहेरही त्याच विचारात आहे, खूप शांत झालेली असते. तेव्हा मात्र भावना तिची हिंमत वाढवते. भावना तिच्या जवळ येते आणि तिला म्हणते की तुला बाकी कसलाच विचार करायची गरज नाही. घरातले सगळे म्हणतायत की हे स्थळ खूप छान आहे, पण हे तुला आवडलं पाहिजे तरच आपण पुढचं पाऊल घेऊ, त्यामुळे पूर्ण विचार करून निर्णय घे. तर सध्या तरी आता भावनाने तिला संधी दिली आहे विचार करण्याची. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यामध्ये आता जान्हवीचा काय निर्णय असणार, ती होकार देणार का, जान्हवी Jayantची लगीनघाई सुरू होणार का, हे सगळं बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.